मंचर नगरपंचायतमध्ये यंदा नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला राखीव आरक्षण लागू झालं आणि त्यानंतर जणू काही राजकीय समीकरणांचा एक प्रकारे गोंधळच उठलाय. अनेक वर्षांपासून गुडघ्याला बाशिंग बांधून नगराध्यक्षपदाची स्वप्न पाहणाऱ्या पुरुष इच्छुकांचा हिरमोड झाला असला तरी शांत बसतील ते राजकारणी कसले? आरक्षणाची घोषणा होताच हेच पुरुष नेते आता आपल्या पत्नींना पुढे करून मैदानात उतरले आहेत. फ्लेक्सवर नव्या चेहऱ्यांचा मारा सुरू झालाय आणि या नव्या ताई, वहिनी, मावशी, अक्कांमध्ये स्पर्धा रंगू लागली आहे. या चर्चेत सध्या सर्वात जास्त गाजणारी नावे म्हणजे वंदना बानखेले, मीराताई बानखेले, मालतीताई थोरात, मोनिका बानखेले, प्रियंका थोरात, स्वप्ना खामकर आणि माणिकताई गावडे. प्रत्येकीचं वेगळं राजकीय समीकरण, स्वतःची वैयक्तिक ताकद आणि प्रत्येकीच्या वेगवेगळ्या मर्यादा. यापूर्वी इच्छुकांच्या यादीत सर्वात अगोदर गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले दत्ता गांजाळे सध्या तरी शांत आहेत. पण राजकारणात शांतता म्हणजे नेमकं काय याचा अर्थ राजकीय पंडितांनाच खरा उमगतो. तर पाठोपाठ इच्छुक असलेले सुनील बानखेले आणि संजय थोरात यांनी तर लागलीच सपत्नीक गाठीभेटी सुरू केल्या आहेत. तर डिजिटल फ्लेक्सवरची झुंजही सुरू झाली आहे. शिवसेनेच्या जागृती महाजन यांनी तर आरक्षण सोडतीच्या दिवशीच आम्हीच खरे ओबीसी असा दावा ठोकल्याने नव्याच चर्चांना उधाण आले. त्यांचा नेमका रोख कुणाकडे होता हे जरी स्पष्ट नसले तरी मागील काही काळात बरेचसे ओबीसी दाखले काढले गेलेत अशी गावात चर्चा आहे. त्यामुळे आपला जातीचा दाखला कसा कायदेशीर आहे हे ह्या इच्छुकांना उमेदवारी अर्ज भरतानाच सिद्ध करावे लागले नाही म्हणजे नवलच. सध्या तरी आपण पाहू कोणाची किती ताकद आहे, कोणाला कुणाचा फायदा होऊ शकतो आणि सर्वात महत्त्वाचं या सर्वांमध्ये उमेदवारी मिळवताना कुणाला काय अडचण तर काय फायदा होऊ शकतो याचा थोडासा अंदाज घेण्याचा आपण प्रयत्न करून घेऊया. आज आपण पाहूयात एक शांत, संयमी आणि गेली पंधरा वर्षे ग्रामपंचायतीच्या राजकारणात सतत सक्रिय राहिलेलं नाव म्हणजे माणिकताई गावडे. राजकारणात सक्रिय असतानाही कुणाशी मतभेद नाहीत, कुठल्याही वादात नाव नाही आणि चेहऱ्यावर कायम एक शांत स्मितहास्य ही त्यांची ओळख आणि हाच त्यांचा प्रभाव. महायुतीत सध्या जरी तीन पक्ष म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट असले तरी मंचरमध्ये समीकरणं मात्र वेगळीच घडण्याची शक्यता दिसते. इथे प्रामुख्याने राष्ट्रवादी आणि भाजप युती होईल तर शिवसेना स्वतंत्र रस्ता घेईल अशी चर्चा सुरू आहे. या सगळ्या समीकरणात राष्ट्रवादीचे आमदार दिलीप वळसे पाटील आणि भोसरी विधानसभा भाजपचे आमदार महेश लांडगे यांच्याशी संतोष गावडे यांची असणारी जवळीक माणिकताई गावडे यांच्या उमेदवारीसाठी मोठं बळ ठरू शकते. पण म्हणतात ना, राजकारणात समीकरणं जितक्या लवकर जुळतात तितक्याच लवकर गुंताही निर्माण करतात.
लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादीमध्ये दाखल झालेले आणि ambegaon vidhansabha निवडणुकीत दिलीप वळसे पाटील यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका निभावलेले शिवाजीराव आढळराव पाटील यांना मंचर नगरपंचायतीची निवडणुकीची जबाबदारी स्वतः वळसे पाटील यांनी या अगोदरच दिली आहे अशी चर्चा आहे. आणि हीच बाब ठरू शकते गावडे दाम्पत्यांसाठी डोकेदुखीची, कारण यापूर्वी शिवाजी आढळराव खासदार असताना संतोष गावडे हे त्यांचे स्वीय सहाय्यक होते. मात्र त्या काळातच ग्रामपंचायतीच्या सरपंच पदावरून दोघांमध्ये इतके तीव्र मतभेद झाले होते की संतोष गावडे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. आणि आता पुन्हा राजकारणाचे वळण तिथेच येऊन थांबले का, हाच मोठा प्रश्न. त्यामुळे शांत स्वभाव, स्थिर अनुभव आणि मजबूत राजकीय जोडणी ही जरी माणिकताईंची ताकद, तरी पण जुने वाद या नवीन समीकरणाला सर्वात मोठा अडथळा ठरतील की पुन्हा या गुरु शिष्याला एकत्र आणतील, हा येणारा काळच ठरवेल. पुढच्या भागात आपण पाहू इतर महिला उमेदवारांच्या राजकीय हालचाली आणि या महिला ब्रिगेडच्या शर्यतीत कोण कोण किती मजबूत आहे ते.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.